ज्ञानदान शिक्षण संस्था संचलित मम्मा प्रि स्कूल नेरले येथे हळदी कुंकू समारंभाचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुण्या पुढारी कस्तुरी क्लबच्या सहयोगी शिवानी जाधव उपस्थित होत्या. या कार्यक्रमानिमित्त स्कूलमधील सर्व महिला पालकांसाठी रांगोळी स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. या रांगोळी स्पर्धेमध्ये सर्व महिला पा पालकांनी उत्साहाने सहभाग नोंदवला. या कार्यक्रमाचे स्वागत प्रास्ताविक स्कूलच्या प्रिन्सिपल दर्शू जगताप यांनी केले. यावेळी शिवानी जाधव बोलताना म्हणाल्या, आत्ताची सर्व लहान मुले खूप हुशार आहेत. त्यांना हुशार बनवण्यासाठी एक आई खूप प्रयत्न करते आणि त्या आई तुम्ही आहात, हा आशावाद त्यांनी व्यक्त केला. या कार्यक्रमाची सांगता संगीत खुर्ची, उखाणा घेणे, महिला पालकांच्या डान्सने करण्यात आली. स्कूलच्या शिक्षिका श्रद्धा जाधव, प्राजक्ता पाटील यांनी रांगोळी स्पर्धेचे परीक्षक केले, तर प्रज्ञा बल्लाळ, श्वेता गावडे यांनी सर्व कार्यक्रमाचे नियोजन केले. कार्यक्रमाच्या प्रमुख प्रज्ञा बल्लाळ यांनी सर्व पाहुण्यांचे, महिलांचे यावेळी आभार मानले. अशा या आनंदाच्या खेळीमेळीच्या वातावरणामध्ये मम्मा प्री स्कूलमध्ये हळदी कुंकाचा कार्यक्रम संपन्न झाला.